पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. माणसं म्हणतात की महाराज आता काय खाऊन पिऊन हाड रंगून गेले ना, आता काय फायदा आहे, माळ घालण्याची काय गरज आता, असं कोणाला वाटत असेल तर माळ तुम्हाला घातली नाही, उरलेल्या आयुष्याला माळ घातलेली आहे तुमच्या. कोणाला? हे शरीर आज आहे उद्या नाही, पण तुमचं आयुष्य मात्र वाया जाऊ नये उरलेलं. तुम्ही शरीरानं काही खाल्लात पिलात, परंतु तुमचं आयुष्य अजून जे शिल्लक आहे ते पवित्र आहे, ते अजून बाटलं नाही, ते त्याची काळजी करायची आता. आणि असं काहीच नाही की जळत्या घरामध्ये, आग लागलेल्या घरामध्ये बसलेला माणूस आहे आणि त्यांना सांगितलं बाहेरून ओरडून की निघा निघा बाहेर निघा. त्यांनी सांगितलं की नाही, अर्ध घर तर जळालंयच की आता, आता बाहेर कशाला निघू, असं कोण म्हणाव? जळत्या घरात बसलेल्या माणसाला म्हणतंय का? बाहेरून ओरडलं, बाहेर नाही घर जळून चाललंय, तर ते मधून काय म्हणाले, अर्ध निर्ध तर जळूनच गेले की आता कशाला बाहेर निघू, असं म्हणाव का? काय म्हणेल? तरी झडझडोनी पहिलाने हे भक्तीचे वाट. तसं कोणी म्हणू नका की अर्ध आयुष्य तर खाण्यापिण्यात गेलंय म्हणून म्हणू नका. अर्ध घर जळालंय पण तुम्ही जळाय नाही ना अनेक, बाहेर पडा बाहेर पडा. त्या घरालाच मी समजून घेतलं त्यांनी आणि मीच वाया गेलो असं वाटलं. आणि देहाचं अभिमान आहे आपणाला की मीच शरीर आहे, तर माळ घातल्यानंतर तुम्हाला एक उपदेश होईल की मी शरीर नाही, मी परमात्माचा अंश आहे आणि अजून आयुष्य शिल्लक आहे त्याला जाणून घेण्यासाठी, आणि मी माळ आता घालणार. अशी माळ घालायची. काही लोक म्हणतात की माळ वरून घातलं तर काय होते, मधली माळ राव मधली, असं लई शानपण सांगणारे लोक लई भेटतात. एक एक दृष्टांत सांगतो, गोष्ट सांगतो, चांगलं ध्यानात ठेवा. मधल्या माळीच्या लोकांना सांगालो, मधल्या मधली माळ पाहिजे, वरची माळ काय कामाची? थांब थांब. एकानं काय केलं, घर बांधायचं ठरलं आणि त्याला काय म्हणतात ते पाया, पायाचं बांधकाम झालं, बेसमेंट म्हणतात ना, झालं. पैसे संपून गेले आणि दुसऱ्याच्या घरामध्ये आपलं सामान ठेवलं होतं किरायाने घेऊन म्हणा कशा, ते त्याचा वेळ संपला, घर बांधायचं राहून गेलं. त्या माणसाने त्याच्या घरातला पसारा काढायला लावलं, हे आपला पसारा काढलं आणि त्या बेसमेंटवर ठेवलं. आणि एवढ्यामध्ये ते नेहमीच म्हणायचं, वरल्या माळीची काही गरज नाही, मधली माळ पाहिजे, ते नेहमीच म्हणायचं त्यांना. एवढ्यामध्ये पाऊस, गारा, वारा सुरू झाला. मग त्यानं म्हणलं त्या माणसाला शेजाऱ्याला, माझा पसारा मध्ये ठेवून घ्या की. त्यानं म्हणला, आमच्या घरात जागा नाही, तुझा पसारा आम्ही का ठेवू? ते म्हणला, माझं घर झालं नाही. ते लोक म्हणले, वरचं घर झालं नाही तर नाही, मधलं जमिनीतलं झालं की तुझं बेसमेंट झालं ना. त्यांना म्हणला, बेसमेंट बी पाहिजे, वरच्या भिंती बी पाहिजे, छत बी पाहिजे. पाया जरी मधला असेल तर वरची भिंतीची छताची गरज आहे की नाही? तसं मधून आपल्या मनामध्ये आस्था आहे चांगलं वागण्याची, आणि पुन्हा वरून माळीची बी गरज आहे ना, तर पसारा भिजून जाईल तुमचा. दुसरी गोष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये पाहणाऱ्या माणसाचा दृष्टिकोन माळीकडे बघून ठरतो. शेतामध्ये कुठंच काही कुपाटा नाही, कुंपण नाही, गेट नाही त्याला, तर ढोर सरळ घुसते मध्ये आणि काटे कुंप राहिल्यावर. तसं तुमच्यावर येणारे जे काही लोक आहेत, आक्रमण करणारे आहेत, तुमच्या जीवनामध्ये व्यसनाच्या अधीन करण्याचा प्रयत्न करणारे लोक आहेत, हे ढोरं हे जरा माळ बघितल्यानंतर वाटेल की अरे ह्याला कुंपण आहे, ह्या शेतात आपण जाऊ नये. ह्या ढोरायला एवढं तर कळल या शेतात आपण जाऊ नये, कळल की नाही? त्याच्यासाठी वरली माळ मधली माळ काही चर्चा करत जाऊ नका, पाहिजेच कुंपण पाहिजेच शेतात. मग चांगल्या माणसाला माळीची काय गरज आहे असं कोणी म्हणेल तर मी विचारतो तुम्हाला, कोण्या शेताला कुंपणाची गरज आहे? पडीत शेताला का पिकलेल्या?
पीक चांगलं आलेलं, पीक चांगलं आलेलं,
चांगलं आलेलं. मग माळीची गरज कोणाला आहे?
हां, आता माझ्याकडे खूप असे प्रश्न आहेत पण दिवस पुरणार नाही. उगा थोडं थोडं सांगून जातो तुम्हाला. माळी खूप चर्चा होते माळीची, खूप चर्चा होते. एक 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 पाटील आले होते माझ्याकडे, महाराष्ट्रातूनच होते ते. ते सांगायची गोष्ट नाही पण आता आली, आता सांगून देऊ का? सांगू? कोणाला सांगणार ना? हां, कोणाला सांगत नसाल तर सांगतो. असंच बसलो होतो, माझ्या गळ्यात माळ होती, तेवढी काही मोठी माळ राही ना माझ्या गळ्यात, थोडी बारकी. लोकांना विचारतात, काही लोक विचारतात तुम्ही महाराज असून मोठी माळ का घालणार? त्यांनाच सांगितलं की मी महाराजच बारका महाराज आहो, मोठी माळ कशाला घालू? तर ते पाटील पाहिलं त्यांनी माझी माळ आणि विचारलं, हां माळ दिसाली महाराज आहे म्हणून दिसाली. बरं, मग माळ घालणं बरं का चांगलं वागणं बरं? त्याचा प्रश्न आहे. तर तुम्ही काय उत्तर देणार त्याला? कोणी विचारलं तर महाराज लोकांना ध्यान ठेवा. आता विचारतात माळ घालणं बरं का चांगलं वागणं बरं? मी विचारलो पाटील याचं उत्तर आहे माझ्याकडं पण लई खमंग आहे, तुम्हाला सोसते का? मला सोसतो म्हणलं, सांगा तुमच्याकडे किती परिवारात माणसं किती आहेत तुमच्याकडं? दोन मुली आहेत, एक मुलगा आहे, पत्नी आहे, आई आहे, आम्ही आहोत आहोत. बरं, मग प्रत्येक माणसाला असं वाटतं की नाही, तुम्हाला असं वाटतं की नाही आपल्या मुलीला मुलगा व्हावा, असं वाटते की वाटणार? वाटते मला, कोणालाही वाटते. बर, ते मुलगा लग्न झाल्यावर व्हावं का आधी व्हावं? मुलगा कसं वाटते तुम्हाला? अरे लग्न झाल्यावर व्हावं मला. आम्हाला बी तसंच वाटते की माळ घालून चांगलं वागावं. माळ घालण्याशी चांगलं वागता येते, नाही म्हणत नाही. आधी मुलगा होऊ शकते परंतु इज्जत नाही त्याला, त्या होण्याला इज्जत नाही. जसं नाव घ्यायचं आहे आपल्याला देवाचं, एखाद्या पतीचं नाव घेते पत्नी लग्नामध्ये, कार्यामध्ये, अशा शुभ कार्यामध्ये अनेक लोकांच्या देखत माईकमध्ये नाव घेतात, माईक लावून. पण केव्हा घ्यावं? लग्न झाल्यावर का लग्नाच्या आधी? केव्हा घ्यावं?
आधी घेतलं तर का होते? आधी घेतलं तर, लग्नाच्या नंतर घेतला तर ते नाम आहे नवऱ्याचा नाम, आणि आधी घेतलं तर बदनाम आहे. नामच आहे पण बदनाम आहे. तसं माळ घालून त्याचं नाव घेतलं तर नाम आहे, नाहीतर बदनाम आहे. एवढी शक्ती त्या माळीमध्ये आहे. माळ सामान्य नाही. माळ असेल दोन रुपयाची पण करोडोची प्रॉपर्टी वाचवू शकते, बचाव करू शकते, एवढी ताकद ते माळीमध्ये आहे. माळ असेल तुमची दोन रुपयाची, परंतु अनमोल नरदेह कितीही करोडो रुपये देऊन जे मनुष्य शरीर मिळत नाही एवढ्या शरीराचं इज्जत ठेवते. माळीची किंमत बघू नका, माळीचं कार्य बघा, माळीचं मूल्य बघू नका, माळीचं महत्त्व बघा आणि माळकरी व्हा. हे महाराष्ट्र संतांची भूमी आहे आणि संतांनीही आम्हाला दिलेला वारसा आहे, पद्धत आहे, आमची परंपरा आहे. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा, अशी ही माळ आहे. आणि या माळीचा कार्यक्रम आपल्या इथं होतो, हे खूप आपलं सौभाग्य आहे. तर असं हे कार्यक्रम हे सोडून देतात, चांगल्या कामामध्ये सहयोग देणं सोडून देतात काही लोक, आणि दुसरं दुसरंच नको ते समाजद्रोह, देशद्रोह, धर्मद्रोह, संस्काराचा द्रोह इत्यादी कामामध्ये मग्न राहतात. का देवानं याच्यासाठी त्याला निवडले का? याच कामामध्ये किती अडचण करणारे लोक असतात. परंतु अशा अडचणीतून मी सावध व्हा आणि उरलेलं आयुष्य आपलं देवाला समर्पण करा. उरले ते हरी तुम्हा समर्पण. आणि हे सांगत असताना हे सांगत असताना शासन जेव्हा काम करते तेव्हा ते जर नाही ऐकलं तर त्याला दंड देतात. पण आमच्या संतांनी दंड दिला नाही. दंड देणारं शासन आहे आणि दंडवत घालून सांगणारं अनुशासन आहे.
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत,
हो
माझे
संतांनी दंडवत घालून सांगितलं. काय काय बंद होतं? स्वार्थ होता का काही? लाभ होता का काही? संतांना काही घ्यायचं नव्हतं, घेणं देणं नव्हतं. किसी का आना नाही, किसी का देना नाही, असे संत होते ते. परंतु ते दंडवत याच्यासाठी घातला की तुम्हाला दंड मिळण्याच्या आधी दंडवत घातला. दंड मिळू नये तुम्हाला, दंडवत त्यांनी घालावं, दंड आपणाला मिळू नये, हे संतांचं लक्षण आहे. दंडवत काय गरज होती त्यांना? पायाला दंडवत घालायची, पाया पडून सांगायची, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखीना. दंडवत सकळांच्या पाया. अरे बाबा, तुमच्या पाया पडून सांगतो, उरलेलं आयुष्य वाया घालू नका, आता हेच उपदेश ऐका तुम्ही. दंड मिळण्याच्या आधी दंडवत घातला. ज्याला संतांचा दंडवत कळते त्याच्या जीवनामध्ये दंड मिळतच नाही, मुक्त होणार तिथे. अनुशासनामध्ये जीवन जगण्याची पद्धत त्याला जर आली, समजायचं की संतांचं महत्व याला कळालं. कोणाचं काहीच कोणाचं काहीच आहे. तर प्रत्येकाचं जीवनामध्ये संतांनी प्रयत्न केले आणि काही लोकांनी संतांच्या प्रयत्नाला बी विफल करण्याचा सायास केलेला. असं समाजकंटक, समाजकंटकाची बी संख्या वाढत चालली.
महाराज किती माळी घालते बघतो, काढायचं काम माझं आहे, याचं नाव होईल आणि आमचं नाव बुडून जाईल. बघा अशा लोकांची एक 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 सारखा स्वभाव ज्या लोकांचा आहे त्यांचे एक समूह तयार होते. मृगा मृगे संग मनो व्रजंती, एक श्लोक आहे. गावश्य सुरभेस्तुरगास्तुरंगे मूर्खाश्च मूर्खे सुधयः सुधिभिः समानशील व्यसनेषु सख्यम. एक श्लोक आहे, पंचतंत्र नावाच्या ग्रंथातला तो श्लोक आहे. ग्रंथ वाचवाय नाही, तेवढा एक श्लोकच वाचला, तेवढा एक श्लोकच आला होता. हरणा हरणाचा एक कळप राहतो, मी नेहमी सांगाल, आजही सांगून जातो तुम्हाला. म्हशी म्हशी एका जागी चरतात, गाई गाईचं वेगळं वेगळं, डुकरं डुकरं एकीकडे राहतात. डुकरं आणि हरणं एका जागी कोणी पाहिले का हो? नाही. तसं या जगामध्ये सज्जन सज्जन लोक एकीकडे होतात आणि दुर्जन आपली आपली मेजॉरिटी करण्याचा प्रयत्न करतात. डुकरं आणि हरणं एका जागी कधीच येऊ शकत नाही. मृगा मृगे, मृग म्हणजे हरणं, हरणं, संग मनोव्रजंती. मग अशा पद्धतीने हे सगळं समाज समाजकंटक काही असणारे लोक ते प्रयत्न करतात. काही लोकांनी तर प्रतिज्ञा केली की एकाची बी माळ ठेवणार नाही मी, असे काही भेटले आम्हाला माणसं. यांना किती झाडं लावते बघूत, आम्ही सगळे काढून टाकणार, तोडायला लावणार गेलं तर मला म्हणा. असे समाजकंटक काही. तर असे आपल्या याच्यामध्ये अनेक उपक्रम चालू आहेत आणि आपल्या या किनवट तालुक्यामध्ये तर खूप सुंदर उपक्रमाला साथ मिळाली, चांगली साथ मिळाली समाजाची. इथं तसे समाजकंटक कोणी पैदाच झाले नाही आणि होऊ नये असे आपण भगवतचरणी प्रार्थना करतो. आपण समाजकंटक कोणी होऊच नाही. कित्येक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून आज सुरक्षित आहे. सत्तर टक्के महिला, आम्ही ऐकले एका गल्लीमध्ये गेलो होतो एका ह्याच्यात, तरुण महिला विधवा आहेत. कशामुळे? केवळ व्यसनामुळे. काय त्या महिलेचे जीवन भविष्य कसं आहे?
त्याच्या घरी जन्माला आलेल्या लहान लहान बाळाचं भविष्य काय? त्याचं शिक्षण कोण करणार? त्याचं पालन पोषण कोण करणार? त्या महिलेला समाज त्यांचं पाहण्याचा दृष्टिकोन कसा राहणार?